होय रे, काय करते?
आले होते तुम्ही? काय नाही, आवरत होते घरातलं.
जेवली का तू?
हा, मी जेवले. तुमची वाट बघून बघून, कवाची वाट बघते, पण तुम्ही काही यायनाच.
जेवायला वाट ना मला.
हा, मी आणते.
आज काय करायचंय?
जेवा तर खरं तुम्ही आधी. एवढा वेळ काय लावला बरं तुम्ही?
पाणी दे आधी मला.
हा, देते, देते.
गेलतो गावात, काम असते थोडेफार. नक्की जेवली ना तू?
हा, मी जेवले. तुम्ही जेवून घ्या. लय वेळची वाट पाहिली तुमची, पण तुम्ही काय यायना. मी काय म्हणत होते?
काय?
अण्णांचा फोन आला होता गावावरून.
सासऱ्यांचा होय?
हा.
काय म्हणले?
तायडीचं लग्न जमलंय ना तुमच्या मेवणीचं.
हा, माहिती ना. मग?
मग तुम्ही काय घेता आणि काय नेमकं तिच्यासाठी, लग्नासाठी काय करता?
देऊ की काहीतरी.
हा, तेच म्हणलं मी, काय घेता नेमकं?
खुर्च्या देऊ ना.
अजून काय देऊ का तुम्हाला? काय?
काय? खुर्च्या.
अहो, काय लाजबीज वाटते काय तुम्हाला? मेवणीचं लग्न आहे तुमच्या.
तू असलं काय बोलतोय जरा, नीट बोल की जरा.
दळभद्र, अहो, तुम्हाला काय वाटायला पाहिजे. स्वतःच्या बहिणीच्या लग्नाला काय काय केलंय तुम्ही?
मग भावाच्या नात्याने मला करावं लागेल ना. मग दुसरं काय लोक येऊन करते काय?
अहो, ही पण माझी बहीण आहे, तुमची मेवणी आहे.
मग तो भाव आणि बाप बघत आहे की.
हा, तुम्हाला तेवढंच दिसतं माझ्या भावाचं आणि बापाचं. नेहमीच कटकट लावतात.
काय माझ्या जीवावर काढलं काय त्यांनी लग्न?
तुम्हाला काहीच कर्तव्य वाटत नाही का हो तुमचं?
मग मी देतो म्हणलं ना, खुर्च्यांचा एक सेट देऊ की मोठा.
अहो, काहीतरी वाटायला पाहिजे. एखादं म्हणतात कपाट घेतो, भांड्यांचं सेट घेतो, काहीतरी घेतो दुसरं, खुर्च्या.
पैसे नाहीत माझ्याकडे.
मला नका सांगू ती. तुम्ही तुमचं काही करा, मला माझ्या बहिणीच्या लग्नाला चांगलं काहीतरी घेऊन जा. माणसांमध्ये काही इज्जत बिज्जत आहे का नाही?
पैसे नाहीत म्हणलं ना तुम्ही माझ्याकडे आता.
तुम्ही काय करा, मित्राकडून घ्या, व्याजाने घ्या.
मित्र काय हो? व्याजाने घे?
हा, मग स्वतःच्या बहिणीच्या लग्नाला घेतलं ना, तेव्हा चालतं सगळं. फक्त माझ्याकडचं काय असेल ना, तर लय त्रास होतो तुम्हाला.
व्याजाने घे म्हणा, तुला बरं लाज वाटली नाही थोडीफार?
का लाज वाटायला पाहिजे? काय चुकीचं बोलले मी? काय चुकीचं बोलले फक्त एवढं सांगा. तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे, खुर्च्या घेतो म्हणते माझ्या बहिणीच्या लग्नाला.
मित्र काय असे रस्त्याने वाटेत नाही बसले.
का? तुम्ही नाही देत काय त्यांना टायमाला?
गावात बसले जणू काय खुर्ची टाकून, या माझ्याकडे पैसे.
मला नका सांगू ते. तुम्ही आता जा आणि मला नाही का ते पैसे काय काय असेल ते बघा आणि माझ्या बहिणीच्या लग्नाला काहीतरी घ्या तुम्ही. काही वाटत नाही बाई माणसाला, निर्लज्ज सारखं म्हणते खुर्च्या घेतो.
मग मी जेवण झालं ना, गावात जातो, भेटले कोणाकडे तर तुला सांगतो संध्याकाळपर्यंत.
आणि नाही भेटलं तर? मला नाही माहिती, भेटलं तर नाही.
हा, मग दम दम
भेटलंच पाहिजे. मला नका सांगू ते उगाच नका, तुम्ही नका कटकट नका लावा माझ्या मागे, मी आधीच सांगते.
देऊन द्यायची गुढीत तुला मला.
मी कधी नाही म्हणते तुम्हाला, तुम्ही जेवा ना, तुम्ही जेवा आणि मला नाही
जेवताना असली कटकट केलं मग मी काय?
मी कटकट करते का?
मग काय करते तू?
तुम्हीच कटकट लावली. खुर्च्या घेताय म्हणजे काय? माझ्या भावाला बापाला काही इज्जतच नाही ना.
मी असं म्हणलं काय?
आणि मग तुम्ही म्हणायची काय गरज आहे? दिसतंय की तुमचं, तुमच्या बहिणीच्या टायमिंगला आम्ही सगळं करायचं. मी म्हणले का तेव्हा तुम्ही हे नका घेऊ ते नका घेऊ?
काय केलं? मग माझी बहीण, मग मी नाही करणार का दुसरं करणार होती का?
आता ही पण तुमची मेवणीच आहे ना.
मग करतोय मी. मग तुला दम खाशील का नाही संध्याकाळपर्यंत?
तुम्हाला काय करायचं ते करा, मला नाही माहिती, मला संध्याकाळपर्यंत सांग.
हा, जा. तू घरात जा, उठ जा, जेव तुम्ही जा, लागलं सांगतो तुला काही. होय ना?
काय?
ताक पीक दुसरं काय आहे का नाही घालून?
काय नाही, जे आहे ते खा. तुमचे लयच नेहमीचेच नखरे येत खाण्याच्या बाबतीत.
खायला खायला बी नखरे असतात का?
आणि मग
मला नव्हतं माहिती.
तुम्हाला नुसती कटकट घालायची सवय लागलेली आहे.
मी घालतो कटकट? कोण घालतो? मला सगळ्या दोन्हीला नाही, मला कळत आहे कोण घालतंय.
मग तुम्ही काय म्हणले मग अशी?
काय म्हणलो?
काय?
काय म्हणलं? काय काय म्हणलं?
तुम्हाला पटन ते करा. मला फक्त नाही का माझ्या बहिणीच्या लग्नाला काहीतरी घ्या, मला नका सांगू.
तू तीन चार बहिणी, सगळ्यांच्या लग्नात मीच करायचं का सगळं?
आणि मग मोठे धाटे आहेत तुम्ही, तुम्ही नाही मग कोण करणार? दुसरं कोण येणार आहे होय करायला आता?
तुझा बापन बापन भाऊ बघत त्यांना.
हा, तुम्हाला त्यांचंच पडतं, ते त्यांचं करत्या, तुम्ही तर काहीतरी करा ना. मोठे धाटे आहेत तुम्ही, तुमचं कर्तव्य आहे, दाजी आहेत तुम्ही.
तुझ्या बाप तो बापाला नाही तर काय काम बसल्या तीन चार पोरी गई हाय ते त्यांना.
काय?
अरे तीन चार पोरी तर मग आता मी सगळ्यांच्या लग्नात मीच करायचोय.
काय म्हणले तुम्ही?
काय नाही म्हणलं मी.
हा.
एकदाच बोललो तुम्ही.
हा.
नाही.
नाही ना बोलायचे तुम्ही, मग काय आता त्यांना काय वाऱ्यावर सोडून द्यायचं होय?
ती बापन भाऊ बघत ना, मला काय सांगत रे तू?
मग तुम्ही नाही काय करणार का?
करेन म्हणलं मी तुला, मला जाऊ दे ना संध्याकाळपर्यंत गावात बघू दे ना पैसे.
आणि मग काय करणार, फक्त खुर्च्या?
मी असं म्हणलो का? तू फक्त गावात जाऊन येऊन दे संध्याकाळपर्यंत.
मला नाही माहिती. आणि जाऊन येऊ दे काय नाही मला माहिती. तुम्ही नाही का बघायचे पैसे ना आणायचे. मला संध्याकाळपर्यंत काहीतरी सांगा तुम्ही. काय म्हणते मी?
आणतो म्हणलं ना, खाऊन दे ना, खाऊन दे ना, एक दोन गाव सुखाने खाऊन दे ना.
कधी? मी कधी नाही म्हणले. खाताय की आता नुसतं खाताय आणि बाहेर जाताय, तेवढंच येतंय तुम्हाला, दुसरं काय नाही येत.
खाता नाही मग. जा उठ बरं तू, उठ, माडू खाऊ नको.
घ्या पाणी घ्या, खा. आणि मला संध्याकाळपर्यंत पाहिजे.
मला जेवायची इच्छा नाही, घरी घेऊन जा.
खाल्लंय ना, बाहेर काहीतरी खाऊन आला असता म्हणून जेवायची इच्छा नसेल. द्या इकडं.
आईला, तुझ्या तू डोकं ना, तुझ्या डोक्याला खरं लागू शकत नाही मी, माहिती का?
द्या इकडं. राहू द्या.
लगेच बाहेर खाऊन आला असेल.
मग मग कसं काय भूक नाही तुम्हाला म्हणता?
मी मनाने म्हणलं नेऊन खावा जेवायची म्हणून मला.
मग आता कसं काय म्हणता खाऊशी वाटत नाही?
तू या बोलण्याने.
हा, नाही ना वाटणार.
काय करता आत्या?
बसलो.
हा, लय लांब येणं केलं बाय तो.
केलं बाई, आले तुमच्याकडेच काम होतं जरा.
असं होय.
इरसासाठी दही पाहिजे होतं. हा, तर तुम्ही इथं कस काय?
आले असे चिंडत चिंडत.
हा, ते बसले आता तू आली. अगं तुझ्या बहिणीचं लग्न होतं ना जणू.
हा.
हाय की एकी लग्नाला.
जायचं ना लग्नाला, आईवाराला बिवाराला काय घ्यायचं?
बर.
कशाचं काय, तुमचे लेक म्हणतोय खुर्च्या घ्यायचं, आता खुर्च्या घेणं परवडतं का? बघा बरं तुम्ही, बरं वाटतं का?
नाही ना, नाही ना.
नाही नाही, दोन चार तोळ बिळ घ्यायला लाव ना चांगलं.
हा.
अगं ते कधी घ्यायचं त्यांना, सासरवाडीचं काही नको बघा.
नाही नाही, मी जाईन ना त्याच्या बरोबर सरापाची, तर मला माहिती आहे सरापाचं दुकान.
हा.
अहो तुम्हाला मस्त माहिती, पण तुमच्या लेक म्हणतोय खुर्च्या घ्यायचं, आता मोठा जावई सांगा बरं तुम्ही, त्याला काय कर्तव्य बिर्तव्य आहे का नाही त्याचं?
मग चल. हा हा.
नाही मग 50,000 रुपये तोळा आहे, लाखा दीड लाखाचं लावते घ्यायला चांगलं, म्हणजे
येते की बाया. हा.
बघू, ते गेल्यात गावात म्हणजे पैसे बघतो आता, काय माहिती काय घेत्यात आणि कायचं सुवर्ण आणि कायचं मरणाचं महाग झालंय ते.
चांगलं होईन.
होय ना, जाय ना.
मग असं नका, व्हायना जायना.
काय करताय तुम्हीच कमवायचं आणि फेडायचं बी पळपळू.
आता हाय मस्त कमी
जा.
महाग झाले तर काय ठेवते, देते बाया तुला.
तर एवढं कष्ट केलंय, कोणाला द्यायचे सासरवाडीसाठी थोडी तरी आहे का नाही?
दयाला आली तर देते दही. काय करते कोणाठ दयाच.
हा हा, ते सांगा जरा समजून, येत जाता कधीतरी घरी चहा पाणी प्यायला.
येऊ ना,
तुम्ही तर काही येतच नाही बाई, पार विसरले आता.
येऊ, पाय दुखत चालायला.
मग दवाखान्यात बिवखान्यात जाऊन यायचं की.
नाही, दवाखाना तर नाही करायचा.
हा दर.
बरं झालं बाई आता दिलं, तेवढ्यासाठी तेवढं लांब आले.
हा. बरं झालं म्हणलं आता.
येत जा घरी लग्नाला या नक्की.
बरं बरं, आता आली इतक्याला म्हणून म्हणलं देवा.
<laughs> नाही नाही, बरं झालं आता या लग्नाला नक्की.
बरं बरं.
हा
हा.
बरे बरे बरे.
चला येऊ का?
गाडी बी पाठवून मग येऊ.
हा देईल की तुम्हाला, नाही मग कोणाला पाठवायची.
आमचं गुडघा दुखत यातलंय.
हा हा, चला येऊ का आत्या?
हा.
हा.
ए, अरे कार काय बनवून बसली तू? बाकीची लिंब काढतो दिसत नाही होय?
नाही माझा
तुझ्या मुळाला काय झालं?
बाकीची लिंब काढतात आणि मग तुम्हाला काय झालं काम करायला? तुम्ही काय करता?
मग आलोय ना आता, बाकीचे काम आहे मला बी.
मग मी पण लिंब काढत बसू का आता?
मग का लोक
काय काम आहे तुम्हाला, नुसतं हिंडत बसताय, बाकीचे काम करतात आणि मी पण त्यांच्या संग काम करत बसू का?
तू नाही करायचं, कोण करायचं मग?
गप्पा, काम झालं का ते सांगा.
होईन ना तुला संध्याकाळपर्यंत होईन म्हणलं होतं ना तुला. हो हो, दुसरी काठी मोठी नाही का? करतो संध्याकाळपर्यंत. उठ आता, बसू नको.
तुम्ही नाही केले ना बघा मग.
लिंब काढ गपचिप. किती कट्टे काढलेत?
मला नाही माहिती, तुमचं तुम्ही बघून घ्या.
तुला काय माहित असतं? तुला काय माहित असतं रे?
काय माहित असतं म्हणजे? तुम्ही नुसतं हिंडत असता, मी सगळं बघायचं का? आता आले तर करा काढू लागा, चला. नुसतं कटकट कटकट लावले माणसाने.
बापू लिंब,
थोडं लिंबाला तरी बाजार आहे, पण घ्या काढून.
बापू लिंब
आणि एक तर आधीच त्या बाजार नाही त्या लिंबाला, आणि काय नुसतं हे करायचं?
बाजार नाही आपला दोष आहे का? काढावं तर लागेल ना.
हा काढावं लागतंय ना, मलाच करावं लागतंय सगळं.
हा कर, चला बघ, चल गोळा कर तिकडे, तो ती गोळा कर तिकडली.
मला सांगा नुसतं.
किती काढलेत बाप्पू? दोन चार कट्टे हा निघालेत ना?
दोन तीन कटी निघाले. काय?
तिकडे कुठं ठेवले? पलीकडे ठेवलेत का काय?
पलीकडे तुझे.
हा, जरा काटे मी नेतो कट्टे बाहेर.
काढा काढा लिंब खाली खाली वाका.
चल, माझ्याकडे नको कोणीच.
हा, तुम्ही तर तेवढंच म्हणा मला.
काय करते?
हीटर भरत होते, काय करणार आहे?
हा, कर कर, काम केलं काय नाही होत.
काम झालं का नाही ते सांगा आधी.
दम पे आहे का नाही तुला थोडाफार?
अहो, विचारलं काम झालं का नाही मला सांगा आधी. सांगा.
जा, पाणी दे आधी मला प्यायला. लय एवढी ताण ताण करायला कोणी शिकलं तुला एवढं?
कोण नाही शिकवायचंय जरा. आता सांगा ना, काम झालंय का नाही? इथं काम होणार नाही.
20,000 येते.
हे झालं बाई, लय गुणाचा नवरा बघ माझा.
आता येईन होतो सगळं.
10,000 अजून असतं तर लय बरं झालं असतं बघा.
अरे हीच कशी ऍडजस्ट केली माझी मला माहिती.
पाच तरी अजून.
आहे ना, अपेक्षा आहेच आहे ना अजून.
तुमच्याकडून नाही मग कोणाकडून ठेवायचे?
मी ना लग्नाच्या टायमाला 5-10 हजार रुपये अजून ऍडजस्ट करेन, तोवर दम काढशील का नाही?
हा, लय बरं झालं बघा लगेच.
जा चहा टाके.
हा, लगेच आणत्या, थांब.
कोरा चहा कर.
हा, लगेच करते.
आणि लिंबू टाक त्यात.
होय होय.